आदिवासी विकास विभागाच्या राज्यातील शासकीय व अनुदानित आश्रमशाळा शैक्षणिक सत्र 2023-2024 पासून सध्याच्या शालेय वेळापत्रकाप्रमाणे दोन सत्रात भरत आहेत. आदिवासी विकास आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी विविध संघटनेने हे वेळापत्रक बदलवून शाळा पूर्ववत 11 ते 5 या वेळात भरविण्याची मागणी केली होती. ही मागणी आता पूर्ण होणार असून आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी स्वतः ही माहिती दिली आहे.
2022ला तत्कालीन मंत्री महोदयांनी घेतलेला निर्णय अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळेमध्ये, अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळेमध्ये 8:30पासून तर संध्याकाळपर्यंत जो वेळ होता, विद्यार्थी केंद्रबिंदू समजून विद्यार्थ्यांच्या हितासाठी आदिवासी विभागाच्या माध्यमातून 11 वाजतापासून अध्ययन आणि अध्यापनाची वेळ मिळावं आणि त्या विद्यार्थ्यांना जेवण वेळेवर मिळालं पाहिजे, तासिका वेळेवर झाली पाहिजे, हा उद्देश आणि उद्दिष्ट समोर ठेवून विद्यार्थी केंद्रबिंदू समजून विद्यार्थी हित लक्षात ठेवता, विद्यार्थ्यांच्या जेवणाची वेळ लक्षात घेता आम्ही दिनांक 1 तारखेपासून, 1 फेब्रुवारीपासून वेळेत बदल केला आहे. त्याची अंमलबजावणी होणार अशा.